लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
काका एक चहा देव. हा बरं की. म्हणलं का हा, शितली केशव, अ केशा लय अभ्यास करतोय बा, लक्ष सुद्धा नाही त्याच इकडं. केशव, अ केशा लका
ए माय सर भांड्या बावळा बिवळा झाला काय रे तू?
लका
पाण्यात गेला असता ना काही.
एवढीच होती का लका आपली मैत्री?
अरे मैत्री गेली तिकडे त्याला लावीत.
हा
ही काय चार वर्ष झालं जपून ठेवलंय मी. हा तुला काय माहिती रे ह्याच्या मागची कहाणी?
लका, अरे एका हातात अग्निपंख, दुसऱ्या हातात मोरपंख. अरे काय अभ्यास चाललाय काय नाही चाललंय काय नेमकं? हा
अरे पुस्तकाची पानं पलटत असताना ना हा पंख सापडला मला आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्या बघ. आणि ह्या आठवणी जाग्या झाल्या असताना तो मला एवढं द- व- कचा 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 वळलं ते पाण्यामध्ये जर वाहून गेला असताना तर तुला तोड तोड तोडावला असता र मी.
अरे लका एवढं नको बोलू. अरे तुझीच आहे ना पंख लय ठेवतोय ना असा जपू जपू, तुला सापडलाय त्यो, ती पंखावालीच आली.
हा बंड्या, तू अशी सारखी सारखी चेष्टा करू नको रे माझी. ती मोरपंखवाली आली, ती गावात आली, जर माझी सारखी सारखी अशी चेष्टा केली ना तू आजपासून माझ्यासाठी मेला आणि मी तुझ्यासाठी मेलो.
अयो लका, म्हणजे डायरेक्ट आपली मैत्री संपली.
हा संपली.
अरे काय नाही केलं तुझ्यासाठी. अरे लका दोघं दोघं असलो, तिसरा तुला नेलाय मी गाडीव. अरे वडापाव रोज चारतो, चहा पाजतो तुला रोज, काय नाही केलं तुझ्यासाठी, म्हणशील तिथं आलोय.
ए बंड्या, तुला आता सांगतो, हा पंख म्हणजे नुसता पंख नाही, हा माझा इमोशनल पॉइंट आहे बंड्या. जर असली चेष्टा परत केली ना मला अजिबात जमणार नाही, तुला आता सांगतोय.
अरे हाय तुझं इमोशनल पॉईंट म्हणून सांगतोय ना आली ती.
बंडे खरं सांगतोय का पण तू?
अरे सांगतो तुला खरं, कितीची बहीण लावायची? हजार, दोन हजार, तीन हजार, कितीची?
ए तस तसली तसली पैशाची नको बाता हाणू तू माझ्यासोबत, पण एक खोटं नसलं पाहिजे.
अरे नाही लागा खोटं सांगतो तुला, जिगरी तू आपला म्हणून आलो ना तुला सांगायला.
कुठं गावात आली का पण?
मग हा पार्टीचं काय पण.
नक्की? बर ठीक आहे
हा
बंडू, ही जर सांगितलेली गोष्ट जर खरी असेल ना
खरी चेन.
मग संध्याकाळी भेट नाक्यावर.
हा संध्याकाळच्या चहाची ते नियोजन झालं बुवा.
दोन,
आणि किती किती कसं आहे रे?
तीन, चारशे रुपये.
अरे काय प्यायला बिला का काय एवढं? हा
अहो का नाही पडत ते.
परवडलं आम्हाला बी परवडलं पाहिजे ना का? जनावर सांभाळायला परवडतंय का?
सहा. आम्हाला पहाटे चार वाजल्यापासून काम करावं लागतं. सहा,
अरे मागच्या वेळेस तुम्ही टाकायचे तर एवढं माग होतं का? काय भांड्या त्याच्यामध्ये बघ बरं ती.
आठ,
हा
नऊ. अहो आम्हाला पहाटे काय काम करा दोघा नवरा बायको हे बैल परवडत आहे का?
ती गुरं इकलेले परवडत्यात ना.
अकरा,
हा
बारा. नाही परवडत, पण आम्ही तर काय आम्हाला परवडलं पाहिजे ना. तेरा,
आणि तू गडीभर थांब, मला नेऊ दे आधी, मला परत रानात जायचंय.
चौदा, पंधरा,
हा
सोळा,
तुला काय काम नाही,
सतरा, अठरा,
तुझं काय होत राहीन, मला इथं झालं.
एकोणीस, वीस, एकवीस.
काय अण्णा
काय नाही, बसलो निवांत.
काय चाललंय?
आता काय चालायचंय तेव्हा? हाय हे दिवस भोगत बसायचं, काय करायचं तेव्हा आपल्याला?
ते त्या दिवशीच पैसे राहिलेलं.
हा, अहो पैसे तुला भिजवलेला राहिलंय ते आता मग पैसे घेऊन जा.
आता मला दोन दिवस अण्णा काम आहे, मी काय करतो केशवला लावतो भिजायला.
अहो सगळं खरं, पण माझं पीक वाया गेल्या तुझं मागं जाऊन काय मी करायचं या?
तो काय भिजवायचा नाही वय, मी सांगितल्यावर काय नाही भिजवायचा.
बघा माझ्या समोर सांगा त्याला, म्हणजे भिजावलं असलं तर ठीक आहे, नसलं भिजावलं तर मी नाही जाऊन द्यायचो बाबा.
बरं तसं करा, मी त्याला भिजवायला लावतो, तुम्ही चक्कर मारा भिजावलंय का नाही बघून मगच पैसे द्या मला.
हा लावा, लावतो, मारतो, मार चक्कर मारतो की, पण ते भिजावलं असलं तर पैसे देईन नाही तर द्यायचो नाही.
तसं करू, काय अडचण नाही.
हा
मला दोन दिवस घरचे काम आहेत, नाही तर मग मी बी आलो असतो. मी तुम्हाला आजपर्यंत नाही म्हणलोय का?
नाही, आता घासागड्याला घरची काम असते ती, पण आता हाय काम म्हणून सुट्टी देतोय तुला, नाही तर प- पगार काय मिळणार नाही सुट्टीचा.
हा चालेल चालेल. नाही अण्णा तसं करू नका, मला आहे ना गरज आहे, दोन दिवसांनी लागणार आहे म्हणून तुमच्या कानावर आजच घातलंय मी.
अहो अहो म्हणणं मला पटतंय तुमचं, दोन दिवसांनी तुम्ही माघारी कामावर येताल म्हणून, मग तुम्हाला उचल म्हणून पाहिजे असलं तर मग देताय त्याला बॅग उघडल्यावर.
पण तसं करा काहीतरी, पण मग संध्याकाळी शंभर टक्के तेवढं काम तुमचं करायला लावतो मी, काहीच काळजी करू नका.
हा चालेल कर, मग मग येऊ की आम्ही.
हा येऊ का मग?
हा या.
आईला ह्यांना सुद्धा जोड आहे. चला हातपाय तोंड धुवून गेलं पाहिजे.
हाय का आता गाईला पाणी दाखवायचं का पाजायचं हे सुद्धा या गाबड्यांना कळत नाही नेमकं. हा कसं पिईन बरं ती दाखवलेलं दिसतंय. खायला टाकायचं काय गिन्यान नुसते आपलं. ह्याला तर नुसता अभ्यास आणि गाडी, अभ्यास आणि गाडी. एकदा आहे ना आता सडकावल्याशिवाय कळायचंच नाही यांना.
अरे यार मेकअप राहिला. वहिनी पावडर आणि कांगवा देताय का हो जरा?
काय हो? अहो माझं काम चालू आहे भाऊजी, तुम्ही घ्या.
अहो द्या ना, आज लय अर्जंट काम आहे जरा माझं.
बर, तेवढं पण नाही का घेऊ शकत?
अहो आज लय काम आहे महत्वाचं वहिनी, तुम्हाला नाही कळणार. अयो अरे तात्या काय झालं?
इकडं काम दाम सोडल्यात. कोण
अरे तात्या पावडर तर लावली, दुसरं काय नाही लावलं तात्या.
कसली नट्टा फट्टा नट्टा फट्टा पेपराला ही येणार आहे का तुला?
अरे तात्या तात्या काय नाही, काय काय एवढं काय चुकलंय माझ्याकडनं?
हा
तू मारायला लागलाय फटाफट फटाफट.
अरे तुला ती भरणं कर म्हणलं, नाना म्हणलं मला अण्णा, तर अण्णा म्हणलं ती नाही नीट करायचं, तू तुझ्या हाताने कर.
अरे करतो की तात्या, एवढं तेवढं चुकायचं नवीन आहे का मी? मला एवढं रानातली कामं जमतात होय, पण करतोय ना काय, तुला मदत करतोय एवढं तेवढं.
आणि बाहेर बी काय बॉम्ब पाडतो, काय बॉम्ब पाडतो बाहेर बी? हा
अरे काय चाललं ना परीक्षा चालल्या, देतोय करतोय अभ्यास एवढा तेवढा, असं काम करतच करतोय की.
हे पेपरात येणार आहे का गन पावडर करायचं नुसतं? लहान राहिला का तू? गन पावडर करायचं वय राहिलं का
तात्या मग आता जेव्हा येत नाही करायचं मग कधी करायचं तात्या? एवढं तेवढं आता चालायचंच की, एवढं तेवढं चालायचं.
तुझं? वयच काढीन एखाद दिवशी असं डायरेक्ट निघाता.
काय चाललंय हो? हा? उठून सुटून बघा तुमची भांडणच बघायची. माणसाने काम करायची का नाही काय करायचं?
तू आज जा, तू मध्ये नाही पडायचं आमच्या हो आतमध्ये तू.
काय सारखं चालूच असतंय. चला घरात जेवायला. ओ तुम्ही कुठे चाललाय तिकडे जा, नाही तर चला जेवायला.
हा नाही नाही तात्या तुम्ही जेव्हा मी मी लगेच मी लगेच
चला तुम्ही जेवाय वाढते मी
संध्याकाळी अण्णाचं काम आवरून आवरून घ्यायचं, मला परत अण्णा काय म्हणलं नाही पाहिजे.
हा करतो की संध्या संध्याकाळी करतो.
करताल की, चला जेवायला.
विशाखा. हॅलो, अगं वैशे, कशी आहेस तू? अगं चोंबडे, मी तुला सांगितलं होतं ना मी येणार आहे. अगं परवा दिवशीच नाही का आपला फोन झालेला? हॅलो, ते काम बाजूला ठेव बरं, चोंबडेपणा करू नकोस. मी तुला काय म्हटलेलं मी येणार आहे म्हणून, आली का नाही तुम्हाला भेटायला? किती वेळ झालाय की मी आले गावात. तुझ्यासोबत अख्खं गाव परत बघायचंय ग मला. किती बदल झाले असतील ना गावात आपल्या. किती दिवस झाले, मला किती आठवण येत होती ग तुझी. कधी येते सांग बरं. हम्म, ठीक आहे ठीक आहे, ये मग उद्या. हा, पण निघायच्या अगोदर मला फोन कर. हो, आवरून ठेवेल मी. हां हां, ठीक आहे.
ला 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 ला.
ए केशया, अरे थांब की.
ओ राम भाऊ शेठ,
अरे इतक्या गडबडीने कुठं चाललाय?
गडबडीने चाललंय हाय जरा महत्वाचं.
अरे मित्रा कवायच लक्ष देत जाय तर दिसत नाही का मी साईडला बसलोय?
अरे तुमचा दिवस पारावर बसायचे तर आमचं कोणाच्या तरी हृदयात.
हम्म, हृदय बिदय काय चाललंय नक्की, विषय काय?
<laughs> काय नाही, हाय जरा थोडस महत्वाचं. मग
थोडं थोडं का काय जास्त आहे
काय चाललंय तुमचं?
का? election च तिकीट बिकीट लागलंय?
हे election ही किरकोळ गोष्ट आहे आता आपल्यासाठी, त्याच्या पुढचं काहीतरी बोल.
अरे मग रोज, अरे रोजच्या पेक्षा लईच आज तू नुसता हवेतच दिसतोय.
आज लय आनंदात आहे.
हम्म,
मग काय पाय तुला काय काय पार्टी बिर्टी पाहिजे काय?
पार्टी.
हा काय वडापावच्या नाश्ता चारतो तुला आज लागत असेल तर.
हम्म, आज लईच लईच मित्रावर प्रेम येतय, लईच प्रेम येतय.
हा हा का मटन? हा
मटन बिटन राहू दे, तुम्हाला आधी सांग पहिलं काय.
ए नंतर, अरे नंतर नंतर, अरे नंतर सांगतो की रामभाऊ तुला.
नाही मला पहिलं सांग, मला मित्राला, जवळच्या मित्राला. हम्म, नंतर नाही, मला आताच.
तुला नाही सांगणार मग कुणाला सांगणार रामभाऊ?
हा मग केव्हा सांगणार?
नंतर सांगणार, कुणाला नाही सांगणार ना?
आता सांग. नाही.
ऐक, ती शीतली माहिती का?
हम्म.
शीतली
अं, हा ती शिकली,
कुठली
ती आहे ती.
आहे तर मग ती शीतली आली बघ.
हा शितली आली?
हा
कधी आली शितली? अरे थांब की, शितली आली आणि मला माहित नाही,
आता तुला सांगून काय करणार,
मला माहित नाही शितली आली.
<laughs> ती मलाच कळणार रामभाऊ.
शितली आली, शितली आली, माझी शितली आली.
पण माझ्या आधी त्याला कशी भेटली? हम्म, म्हणूनच इतका उतावळा होत होता वय. बहुतेक आता ह्याचा सुगीचा दिवस जवळ आल्यात. थांब बेटा, तुला दाखव. थांब.
ए कुठं गेलती ग? इकडे या.
अहो, ऊसाची तोड चालू आहे आमच्या, तीच बघाय गेलती कुठवर आलंय कुठवर नाही.
होय, ये की जरा इकडं.
हम्म. काय म्हणता?
कसं वाटतंय बांध?
हम्म, चांगलं आहे की.
हा, माझं बचत गट आहेत बघ, दोन बचत गट आहेत आणि मी बिशा पण लावलेल्या आहेत एक दोन.
होय.
हा, त्याच्यामुळे तर माझं बांधकाम जोरात चाललंय.
लय पैसे मिळतात का काय त्याच्यावर?
भरपूर फायदा असतो बचत गटात तर, माहिती आहे का तुला?
होय.
तुम्ही काय असलं करतच नाही.
अहो, आमच्या त्यांना काय पटतच नाही असं, किती समजून सांगितलं ना तरी नकोच म्हणतात. त्याच्यामुळे मला बी एवढी माहित नाही ह्याच्या बाबतीत.
अगं दोन बचत गट आहेत. एक बचत गट असतो ते बँकेकडून आपल्याला पैसे भेटतात, त्याच्यातून आपल्याला पाहिजे ते आपण वस्तू खरेदी करू शकतो, काय घ्यायचंय ते घेऊ शकतो, किंवा कुठं काय बांधकाम, कुठं काय जागा बिगा काही बी करू शकतो आपण.
हा. होय.
ती बँकेकडून आपल्याला पैसे भेटतात.
हम्म.
आपल्याला पहिल्यांदा येतात तीस हजार, परत ती निम्मं फेडत आलं की परत पन्नास साठ हजार रुपये भेटतात. आणि परत ना एक दुसरा असा बचत गट आहे की त्याच्यात आपण जर अं, बचत टाकली ना महिन्याला शंभर म्हणा दोनशे म्हणा, एक सात आठ महिने तो गट चालवला का नाही आपण एक दहा दहा बा- बारा बारा बायांचा गट बनवून, तर त्याच्यातून आपल्याला शासनाकडनं एक एकीला तीन तीन चार चार लाख भेटतात आणि त्याची निम्मी सबसिडी असते.
चांगलं आहे बाबा. हा. हम्म. हम्म. होय. त्याच्याच तुम्हाला भेटल्यात आहे ना?
हा मग त्याच्यावर तर माझं चाललंय.
चांगलं केलंय बाबा तुम्ही.
आमचं आमचं ते निम्म आणि माझं निम्म.
आता मी होय, आता मी बी ह्यांना सांगते आणि नक्कीच त्यांना म्हणते की आता आपण सेव्हिंग ठेवूच, थोडे बी पैसे मागं पडाय नको आता, उद्या पोराचं भविष्य आहे.
हा
हा.
मग काय तुम्हाला काय शंभर दोनशे रुपये लय आहेत व्हय ग, टाकायचं माग.
चालतंय चालतंय.
आधी तुला गट काढून देते पहिला, त्याच्यात पैसे भेटत्याल.
हा हा. आधी मला त्यांना विचारू द्या, बघती काय म्हणतात ती, मग सांगते तुम्हाला.
हम्म चालतंय, पण कर बघ, लय फायद्याच आहे.
करते करते. हा, येऊ का?
मी लय बायकांना करून दिलंय.
चालतंय की सांगते मी त्यांना, बघते काय म्हणतात ती, मग तुम्हाला सांगते.
सांग त्याला समजून.
चालतंय, येऊ का?
हा ये.
हम्म. तात्या काय र, लय उन्हातान्हात ड्रिपा गोळा करतोयस?
अरे काय नाही बाबा, ही आता ऊस तुटून गेलाय म्हणले हो, ही पाचराट जाळायचंय, ड्रीप गोळा करावा लागेल ना.
अरे थोडा आराम घ्यावा, सावलीला बसावं का सारखंच काम काम करत राहायचं?
अरे काय आराम करून काय कोण पोट भरतं का आपलं? हा,
ते तर आहे, पण जीवाला थोडा आराम पाहिजे.
आणि नीट अभ्यास बिभ्यास करताय ना तुम्ही? नाही तर आम्ही फोकटच राबायचो इथं लोकांच्या वावरात.
अभ्यास मग दिस रात अभ्यास करतोय मी.
हा, आणि ही करा, आमचा केश बघ सात वाजता जातोय, दोन दिवस झालं पुस्तक घेऊन नुसतं अभ्यासच.
तुमचा केशा?
मग
अहो दोन चार दिवस झालं मला तो गावात दिसला नाही, तुम्ही काय म्हणता पुस्तक घेऊन गेलाय ना असं गेलाय.
गावात दिसला नाही तू?
मग माझ्यासोबत अभ्यासाला तर येतो.
तू नक्की ठिकाणी वाचतो ना?
अहो आताच मी अभ्यासाला चाललोय, मला बोलाय पण वेळ नाही तुमच्याशी.
आमचा केशापेक्षा तुझ्यापेक्षा जास्त अभ्यास करतो माहितीये का?
अहो कसं उजाडतं हे पण कळत नाही मला अभ्यास करता करता.
एवढा अभ्यास करतो आता
मग आणि हा तुमचा केश मला दिसला होता, अं, पण तो केश होता का कोण माहित नाही, अं, नटून थटून असा कसला नवा ड्रेस वेगळाच होता, ते कधी घातला पण नव्हता.
कुठं नाही कुठं नाही जात. ते त्याला मी त्या दिवशीच खवाळलो, त्याला म्हणलं असल्या टुकार पोराच्यात अजिबात हिंडायचं नाही, आपला अभ्यास आणि आपलं भलं.
अहो गाडी दोन तीन पोरं त्याच्या माग होती, तेच असणार आहे, मला दिसला नाही इतक्या दिवस. पण अभ्यासाच्या नावाखाली मग बघा काय, मला उशीर होतोय, मला अभ्यास करायचा, मी लय हुशार आहे मुलगा, गावात माझ्यासारखा कोण नाही.
हिंडत आहे का काय?
हे, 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 अरे केश अंगाव घालतो काय गाडी?
ए बंडू,
अरे काय बंडू पार अंगाव घातली न बंडू.
आयला बंडू, तू सकाळी सांगितलेली गोष्ट खरी निघाली बघ.
अरे लका मग मी सांगितली.
तो सांगितलं ना तसं तिच्या घराकडे निघून गेलो बघ. ती मला दिसली बरं का, लय भारी दिसते राव ती.
तिला पाहिलं ना माझ्या काळजाचाच ठोका चुकला बघ. अरे होय, पण ती मला ओळख देईन का रे?
आधी तरी कुठं देत होती तेव्हा.
तिला पाहिलं ना पाहतच राहिलो बघ मी. माझं आयुष्य आहे ना त्या बंद पडलेल्या गडाळ्यागत चाललं होतं रे बाबा. आणि खऱ्या अर्थाने ना त्या घड्याळाला सेल टाकण्याचं काम तू केलंय. ते नुसतं घड्याळ नाही बाबा, चार वर्ष तिच्या आठवणीमध्ये मी जगत होतो. आयुष्य जगणं एवढं सोपं नाही बाबा. भांड्या, तुला खरं सांगू का,
बोल की बाबा.
आज खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली बघ माझ्या.
ए बाबा, अरे काय, अरे अरे बस बस, पार्टीचं काय?
पार्टी देणार की बाबा, चिकन खाणार की मटन खाणार?
Mutton mutton.
हम्म. आज एकादशी तुला पडलंय मटणाचं.
आला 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 लायकी आला. अरे लका, अरे थोडं लाज लाज, दोन दिवस झाले एखादं झालेली.
काय झालं? ए मटन नाही गाड्या, पण तुला वडापाव चारू शकतो.
नाही नको चारू, काय वडापाव वेळ आपली मैत्री. चल.